हॅलो, हाय, नमस्कार. इथे ना आम्ही देवांशच्या पी टी एमला निघालो होतो आणि श्रीयूचं रडणं चालू होतं, कारण त्याला ना म्हणजे चालू असतं चप्पल नाही सँडल घालायची, सँडल नाही चप्पल घालायचा. मग नंतर तो खुश झाला, कारण मग त्याला मी त्याला ना त्याला शूज घातले होते, पण त्याला शूज घालायचे नव्हते. मग शूज काढले, परत त्याला सँडल घातली, मग तो खुश झाला. चला ठीक आहे म्हणलं, शांत झाला एवढंच सही. मग नंतर आम्ही आलो खाली पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये येऊन निघालो देवांशच्या स्कूलकडे आणि दुपारचा टाईम झालेला, अकरा वाजून पंधरा मिनिट झाले होते घरीच. म्हणलं अकरा वाजून पंधरा मिनिटापर्यंत स्वयंपाक करून घेऊ आपण, कारण पी टी एमला किती वेळ लागणार काय माहीत, हे काही अंदाजा नव्हता. पण झालं नाही करणं, घरची कामं आवरावर वगैरे ह्या गोष्टीमध्ये बराचसा टाईम गेला, म्हणून स्वयंपाकही करणं झालं नाही, नाहीतर स्वयंपाकाचा आवरत बसला असलं तर खूप उशीर झाला असता. मग देवांशच्या आम्ही स्कूलमध्ये आलो आणि इथे ना मला वाटलं पी टी एम कमी आणि पी टी एम सेलिब्रेशन जास्त वाटते आज स्कूलचं, कारण त्यांनी ना जे मुलं आहेत त्यांना हेड बॉय, व्हॉइस बॉय असे म्हणजे रोल दिले होते. आणि जो म्हणजे आम्हाला त्यांनी ना पूर्ण जो व्हॉइस बॉय आहे ना, हे सॉरी हेड हेड बॉय होता ना, त्याने आम्हाला पूर्ण स्कूलचं म्हणजे टूर दिली होती आणि सांगितलं होतं की इथे काय होणार आहे, तिथे काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासोबत आम्हाला त्यांनी खूप म्हणजे छानपणे सांगितलेलं. आणि तो होता सेवन्थमधला, फक्त सेवन्थ क्लासमधला मुलगा. आणि ऐकून ना त्याला म्हणजे एवढा समजूतदार वाटला मला तरी बघूनच. तर म्हणजे खूप छान पद्धतीने त्याने आम्हाला टूर दिली. जशी आम्ही स्कूलमध्ये एंट्री केली तो एंट्रन्सलाच थांबलेला आणि बोलला की मॅम मी तुम्हाला स्कूल दाखवतो, कारण स्कूल नवीन आहे, नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे, बरंचसं कन्स्ट्रक्शन त्यांचं बाकी आहे, नवीन स्कूल नाही आहे, त्यांची ब्रांच नवीन ओपन झालेली आहे आणि कन्स्ट्रक्शन पण बरंचसं त्यांचं बाकी होतं. पण त्यांनी आम्हाला खूप छान म्हणजे सगळ्या गोष्टींची माहिती करून दिली, इथे हे आहे, इथे ते आहे, तिथे ते होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती करून दिली. आणि म्हणजे ना प्रत्येक क्लासमधल्या मुलांना वेगवेगळे त्यांचे प्रोजेक्ट बनवले होते आणि खुर खरंच खूप छान पद्धतीने त्यांनी ना त्याचं म्हणजे छान पद्धतीने त्यांनी ना त्यांचा जो काही प्रोजेक्ट होता त्याच्याविषयी माहिती सांगितली. आणि इथे देवांशचं चालू आहे, मम्मा इकडे बघ, मम्मा तिकडे बघ, हे बघ, ते बघ. आणि ही चिमुकली ना आमच्याच सोसायटीमधली आहे, देवांशच्याच बसमध्ये जाते दररोज सकाळी, माझ्या तर ही ओळखीचीच होती. आणि तिने ना फॅमिलीवरती ना बरंचसं म्हणजे स्पीच दिले, खूप छान पद्धतीने स्पीच केले तिने. आणि इथे रोबोटिकचं चा रोबोटिकचं जे जे काही त्यांचा प्रोजेक्ट आहे त्यावरती ह्यांनी थर्ड क्लासचे हे मुलं होते, तर ह्यांनी पण खूप छान माहिती दिली. म्हणजे मला वाटलं की एवढ्या कमी वयात हे म्हणजे ही मुलं ना एवढी हुशार आहेत, आपल्याला तर काहीच कळायचं नाही जेव्हा आपण म्हणजे थर्ड फोर्थला होतो. थर्ड फोर्थला काय फिफ्थ सिक्स्थला पण आपल्याला इंग्लिश तर जमायचीच नाही. आपण तर जसे मोस्टली तर मराठी मीडियमचेच त्या टाईममध्ये, आपल्या टाईममध्ये तर मराठी मीडियमच होतं. पण म्हणजे खूप छान यांची मॅच्युरिटी, समजूतदारपणा बरंचसं म्हणजे म वाटला, दिसून आलं ह्या मुलांमधून आणि बघून पण खूप छान वाटलं. आज आलो तर होतो आम्ही पी टी एमसाठी, पण आम्हाला वाटलं की म्हणजे हे तर थोडक्यामध्ये पी टी एम सेलिब्रेशनच केलं आहे त्यांनी. खूप छान पद्धतीने त्यांनी पूर्ण म्हणजे नियोजन लावलेलं होतं. मॅम सगळे ज्या टीचर आहेत वगैरे सगळ्या म्हणजे सब्जेक्टच्या, त्यांनी पण खूप छान माहिती दिली. पी टी एम पण खूप छान झालं, देवांशचे मार्क्स पण खूप छान होते. तर आज सगळं ना खूप असं झालं म्हणजे सगळं खूप छान छान झालं पी टी एममध्ये. तर मग इथे मी घरी आले. घरी आल्यानंतर लागली म्हणजे वही तेच रुटीन आपलं बॅक टू रुटीन. स्वयंपाकाकडे बनवण्याची तर बिलकुल इच्छा नव्हती, कारण आम्हाला घरी यायलाच खूप वेळ झालेला. आम्हाला स्कूलमध्येच दोन वाजले होते, घरी येता येता अडीच झाले. आणि अडीचला घरी आल्यानंतर मी इथे स्वयंपाकाला चालू केलं. मला जेवढे भांडे पडलेत ना तेवढे घासून घेऊ आपण, साफ करून घेऊ. आणि ते वरण लावली हो लावलं होतं मी, म्हणजे कुकर लावलं होतं डाळीचा, लावून गेले होते कुकर, वरणाला फक्त फोडणी द्यायची होती. मग मग घरी आल्यानंतर मी वरणाला फोडणी दिली फोडणी दिली आणि वरण म्हणलं व वरण उकळेपर्यंत ना ही भांडी जी आहेत ना सकाळची आपण घासून घेऊ, कारण सकाळची पण भांडी तशीच पेंडिंग पडलेली. कारण आज शनिवार होता, तर म्हणजे सुट्टी तर असणारच होती, म्हणजे ऑफिसला सुट्टी, स्कूलला सुट्टी, त्यातल्या त्यात मुलं पण घरीच म्हणजे काम लवकर आवरत नाहीत, मागे मागे त्यांचं चालूच असतं. आणि आज श्रीयूची तब्येत पण थोडीशी म्हणजे कोल्ड होतं, त्यामुळे पण तो काय मला सोडायचं नाव नाही, म्हणजे चा चालू असतं ना छोट्या मुलांचं सर्दी ताप काही असलं ना रडणं पडणं त्यांचं चालू असतं. म्हणजे बरं वाटत नव्हतं. मलाही वाटतं ना मुलांना झाल्यापेक्षा ना सर्दी ताप दुखणं येण्यापेक्षा ना आपल्याला आलेलं बरं, कारण आपण सहन तरी करू शकतो, पण त्यांचं काय. आणि मोस्टली ना श्रीयूला कुठलाच म्हणजे श सर्दी वगैरे झाली ना तो खूप चिडचिडपणा करतो, खात पण व्यवस्थित नाही. देवांशचं एवढं टेन्शन नाही आहे बीमार पडलं, लहान असल्यापासूनच देवांशचं असं टेन्शन नाही आहे बीमार, म्हणजे जरी तो बीमार असला ना खातो वगैरे व्यवस्थित खातो, पण म्हणजे झोपतो, ते म्हणजे एवढा त्रास त्याचा जाणवून येत नाही, पण श्रीयूना थोडंसंही झालं ना त्याला बिलकुल सहन होत नाही. त्यामुळे त्याला काही झालं ना त्याच्या आधी मलाच टेन्शन येतं की श्रीयूला काही होऊ नये. त्याला ना त्याला म्हणजे त्याला होण्यापेक्षा मला झालेलं बरं वाटतं मला. मग इथे वरणाला फोडणी दिली, भाजी क भाजी क भाजी पण करून घेतली, कारण मी व्हिडिओ म्हणजे सगळा शूट करणं पॉसिबल झाला नाही, कारण श्रीयूचं पण काही काही चालू असतं मध्ये मध्ये, त्याची तब्येत ठीक नसल्यामुळे. म्हणून मी इथं पहिले चपाती करून घेतली श्रीयूला आणि त्याला खाऊ घातलं आणि नंतरच मग चपात्याला मी सुरुवात केली. मी म्हणलं हसबंडला की मग उशीर तर होणारच आहे आज स्वयंपाकाला, काही बोलायचं नाही, कारण मी श्रीयूला खाऊ घातले ना, आता त्याची तब्येत वरून ठीक नाही म्हणलं त्याला खायला तर वेळ लागणारच होता. म्हणून मी म्हणलं जाऊ दे, जेवढं उशीर होईल तेवढा उशीर, पण श्रीयूने पहिले खाल्लं पाहिजे. त्यांनी पण छान जेवण केलं श्रीयूने, मग थोडंसं बरं वाटलं मला, चला आता खाल्लाय तरी तो, कारण सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं. मी खूप प्रयत्न पण केला होता खाऊ घालण्याचा, पण तब्येत ठीक नसली ना तो काहीच खात नाही. त्याचं हे एक आहे म्हणजे तोंडाला पण लावत नाही, खाण्याचा प्रयत्न पण करत नाही तो. तर मग म्हणलं चला ठीक आहे. आणि बाहेर गेल्यानंतर तर ह्यांचं स्नॅक्स वगैरे हे चालूच असतं. त्या दोघं श्रीयू, देवांश आणि त्याचे पप्पा गेले ना, त्यांचं काही ना काही चालू, बाहेरचं खाणं वगैरे, पॅकेट वगैरे, चिप्स हे ते गोष्टी तर म्हणजे जास्त एवढं देत नाही आम्ही, पण सुट्टीच्या दिवशी कधीतरी चालतं. आणि हे एक ना स्नॅक्स आहे देवांशचा, जे की त्याला खूप आवडतं आणि मी ट्राय केले, मलाही <laughs> छान वाटलं. म्हणजे टेस्ट खूप छान आहे गोडमध्ये आणि थोडंसं स्पायसीमध्ये येतं. आणि श्रीयूला हे व्हील्स आवडतात, पण आम्ही एवढं सहसा मुलांना देत नाहीत, पण कधीतरी देतो, ठीक आहे मला चेंज. आणि श्रीयूची तर म्हणजे श्रीयूला घेऊन गेले होते बाहेर तर म्हणजे शंभर टक्के गोष्टी घरी येणारच. आणि इथे श्रीयूने नवीन गाडीचा शोध लावला आहे का रात्री त्याची म्हणजे काल तब्येत ठीक नव्हती, पण आज थोडीसं थोडासा बरं आहे त्याला, म्हणजे छान खेळतोय. म्हणलं ठीक आहे, असं जर कमी झालं ना बरंच होईल, कारण श्रीयूना श्रीयूला ना सर्दी असली, वातावरण थंड असलं ना खूप लवकर त्याचं नाकाला पाणी यायला सुरुवात होती आणि हळूहळू त्यातलं त्याला कोल्ड होता आणि कोल्ड झाल्यानंतर, सर्दी झाल्यानंतर ना तीन चार दिवस त्याची सर्दी काही जातच नाही. काही करा, मेडिसिन द्या घरचे तुम्ही, म्हणजे हे करा घरचे वगैरे, आपलं आयुर्वेदिक काही जरी दिलं ना तरी त्याची सर्दी काही कमी होत नाही. मी तसं जायफळ त्याला यूज करते मोस्टली, औषधांपेक्षा मला वाटतं की ह्या गोष्टी छोट्या मुलांना जास्त दिल्या पाहिजेत. आणि तो मेन औषध पण पित नाही, जसं जबरदस्ती जरी पाजवला ना तरी तो पोटात गेलेलं उलटी करून बाहेर काढतो. तर श्रीयूचे असे काही प्रकार आहेत औषधाचे किंवा म्हणजे त्याच्या सर्दीचे. तर मग मला मला बेस्ट वाटतं त्याला मी जायफळ उगाळून लावते श्रीयूला, वरती डोक्याला आणि चेस्टला लावते रात्री झोपणे झोपल्यानंतर तो, कारण जागी असते तर काही लावू देत नाही तो. झोप झोपल्या वेळेला लावलं लावलं ना पोर मुलांना खूप आराम भेटतो, त्याच्यामुळे खूप इफेक्टिव्ह रेमेडी आहे, तुम्ही ट्राय करू शकता. जायफळ थोडंसं पाणी टाकून दगडावरती घासायचं आणि तसंच एवढा जास्त लेप निघत नाही, पातळ निघतो.
आणि तो लेप ना मुलांच्या डो कपाळावर आणि चेस्टवर तुम्ही लावू शकता. ह्यामुळे मुलांना खूप आराम भेटतो. आणि श्रीयूला मी हे तीन चार वेळेस जर लावलं ना दिवसातून, त्याला हमखास फरक पडतो म्हणजे पडतो. थोडंसं कमी व्हायला वेळ लागतो सर्दी, पण ह्या म्हणजे ह्या जायफळामुळे ना त्याला खूप लवकर फरक पडतो. आणि मी तो लहान असल्यापासून मी त्याला ही लावते. श्रीयू आठ नऊ महिन्याचा असेल तेव्हापासून मी त्याला हे जायफळ उगाळून लावते. सर्दीचा झाला त्याला प्रॉब्लेम असेल तर मी त्याला जायफळ उगाळून हमखास लावत असते. आणि तो व्हील्सचं पॅकेट घेऊन बसलाय, म्हणते मला देशील का, तर तो बोलतोय नाही मी दादाला देणार आहे, दादाला पाहिजे. आणि दादानामध्ये लोळतोय बेडवरती, सध्या चालू आहे त्याचं. आणि दोघांची भांडणं सतत चालू असतात, श्रीयूचं आणि देवांशचं. एकमेकांशिवाय त्यांना जमत तर नाही आणि भा भांडण तर होतच होतं. पण ती म्हण आहे ना, म्हणजे तुझं माझं जमत नाही आणि तुझ्याशिवाय करमत नाही, काहीसं असंच आहे आमच्या घरामध्ये श्रीयूचं आणि देवांशचं. ते दोघं भांडण करून घेतात. पण मी देवांशला ओरडले ना, तू शांत बस, तू मोठा आहे असं करून, तर तो श्रीयू म्हणतो की मला मम्मा नाही, दादाला ओरडायचं नाही, मारायचं नाही. <laughs> म्हणजे असं काही काहीसं चालू असतं त्यांचं. आता म्हणतो की मम्मा मला देतोय तो व्हील्स आणि म्हणतोय की मम्माला मम्मा दादाला उठव ना, दादाला उठव ना. मी म्हणले तूच जा आणि उठव. आणि इथे देवांश नाराज आहे श्रीयूवरती की म्हणजे तुझ्यामुळे मी ओरड म्हणजे मला शिव्या दिली मम्मी करून, तो नाराज आहे श्रीयूमुळे. तर श्रीयूला म्हणलं दादाला किसी दे, उठव. तर मग इथे दोघांचं असं काही चालू आहे. तर असं चालू असतं दररोज आमच्या घरामध्ये दोघांचं. तर ह्याच्यासोबतच मी आले व्हिडिओच्या एंडला. आजचा सिम्पलसा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन दिवसासोबत. तोपर्यंत बाय.